9 वर्ष धर्मांतर करून मुघलांच्या सानिध्यात राहिलेल्या सरदाराला पुन्हा धर्मात प्रवेश देऊन स्वराज्याच्या वाढत्या विस्तारात सामावून घेणे म्हणजे दिव्यच. परंतु महाराजांच्या सोबतींवर असणाऱ्या निष्ठेमुळे हे सर्व शक्य झालं. हा सोबती नक्की कोण हे तुम्ही ओळखले असेलच. जाणून घेऊया मराठा साम्राज्याचे दुसरे सरनौबत अर्थातच NetojiPalkar. नमस्कार, मी समीक्षा हेमंत देशमुख. मावळे महाराजांचे या मालिकेच्या दुसऱ्या भागात आपले स्वागत. शिवरायांच्या तिसऱ्या पत्नी राणी पुतळाबाई या पालकर घराण्यातील आणि नेतोजींचे वडील हे शहाजी राजांच्या सेवेत होते. त्यामुळे नेतोजी पालकरांचे शिवाजी महाराजांसोबत आधीपासूनच संबंध होते. सामान्य नागरिकांमध्ये त्यांची ओळख प्रतिशिवाजी अशी होती. स्वराज्याच्या बांधणीत पालकरांचा मोठा वाटा आहे. 1645 ते 1665 हा काळ शिवाजी महाराजांच्या उदयाचा काळ असून या काळात अनेक मोहिमांची जबाबदारी शिवाजी महाराजांनी त्यांना दिली होती. अफजलखानाच्या वधानंतर विजापूरच्या आदिलशहाविरुद्धची मोहीम हे त्याचे मोठे उदाहरण. औरंगजेबाचा सरसेनापती मिर्झा राजा जयसिंग आणि शिवाजी महाराज यांच्यात झालेल्या करारात महाराजांनी मुघलांना 23 किल्ले आणि 4 लाख होणांचे क्षेत्र बादशहाला देणे तसेच विजापूरच्या आदिलशहाविरुद्ध लढाई करणे असे नमूद केले होते. यासाठी नेताजी पालकरांनी महाराजांसोबत रणनीती आखून दोन्ही विरोधी बाजूंना कसे कमकुवत करता येईल याची तयारी सुरू केली. मिर्झा राजेंसोबत झालेल्या करारानुसार महाराजांनी मुघल सैन्याचा वापर करून आदिलशाही कमकुवत केली, तर या बदल्यात औरंगजेबाची सेना कमजोर करण्यासाठी नेताजी पालकर विजापूरच्या सैन्यात सामील झाले आणि आदिलशहाच्या सैन्याचा वापर करून मुघलांवर प्रतिहल्ला केला. यामुळे दोन्ही बाजूचे सैन्य एकमेकांविरोधात लढून कमजोर झाले. या सर्वात स्वराज्याचे सैन्य सुखरूप राहिले, परंतु दोन्ही शत्रू बाजू ढासळल्याचा फायदा महाराजांनी करून घेतला. आग्रा येथे महाराजांच्या औरंगजेबाच्या भेटीनंतर नेताजी पालकर मिर्झा राजा जयसिंग यांच्या सेवेत रुजू झाले. परंतु महाराज जेव्हा आग्र्याहून निसटले तेव्हा मिर्झा राजे औरंगजेबाच्या मर्जीतून बाजूला झाले. याचा सूड म्हणून औरंगजेबाच्या आज्ञेने मिर्झा राजा जयसिंगने नेताजी पालकरांना अटक करून इस्लाम धर्म स्वीकारण्याचा आदेश दिला. तसेच पालकरांच्या पत्नीला दिल्लीत आणून इस्लामी पद्धतीने त्यांचा पुनर्विवाह केला. यानंतर मोहम्मद कुली खान या नावाने नेताजी पालकर यांची कंधार किल्ल्याचे कमांडर म्हणून नियुक्ती करण्यात आली. यावेळी पालकरांनी पळून जाण्याचा प्रयत्न देखील केला, पण ते अपयशी ठरले. लाहोर येथे त्यांना पकडण्यात आले आणि पुन्हा औरंगजेबाच्या मुलुखात आणले गेले. औरंगजेबाचा विश्वास पुन्हा मिळवण्यासाठी त्यांनी कंधार आणि काबूलच्या रणांगणावर मुघलांसाठी बंडखोर पठाणांशी लढा दिला आणि औरंगजेबाच्या नजरेत पुन्हा आपले स्थान निर्माण केले.
औरंगजेबाला नेताजी एवढे जवळचे वाटू लागले की त्याने पालकरांना स्वराज्याचा प्रदेश जिंकण्यासाठी दिलेर खानसह दख्खनला पाठवले. या संधीचे सोने करून नेताजींनी महाराष्ट्रात प्रवेश करताच स्वराज्याच्या सैन्यात सामील झाले आणि Raigad वर गेले. अशा प्रकारे मुघलांच्या कैदेत एक दशक राहिल्यानंतर नेताजी स्वराज्याच्या दरबारात हजर झाले आणि पुन्हा हिंदू म्हणून धर्मांतर करण्यासाठी विनंती करू लागले. परंतु काही सनातनी ब्राह्मणांनी याला विरोध केला. तरी महाराजांनी आपल्या निष्ठेला तडा जाणार नाही या विश्वासाने Raigad वर नेताजींच्या पुनर्परिवर्तनाची व्यवस्था केली. स्वराज्यासाठी शत्रूच्या गोटात काय सुरू आहे हे पाहण्यासाठी शत्रूच्या घरात राहण्याचे मोठे धाडस करणारा व्यक्ती दगाबाज असूच शकत नाही याची खात्री महाराजांना होती. महाराजांच्या याच विश्वासाला पात्र ठरत पुन्हा हिंदू म्हणून स्वराज्यात प्रवेश करून नेताजींनी स्वराज्य बांधणीत हातभार लावला. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कॉमेंटद्वारे नक्कीच कळवा. आणखी कोणकोणत्या विषयांवर तुम्हाला माहिती ऐकायला आवडेल हे आम्हाला आवर्जून सांगा. धन्यवाद.